तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
सिझरेन बाळ आणि नॉर्मल बाळामध्ये काही फरक असतो का? नाही. अनेक जण असं म्हणतात की सिझरेन बाळ हे खूप हुशार असतं, तर हे काही अजून सिद्ध झालेलं नाही आहे. किंवा सिझरेनच्या बाबतीत एक अजून मला गोष्ट सांगावीशी वाटते की पुष्कळ जण मुहूर्तावरती किंवा जन्मपत्रिकेवरती फार विश्वास ठेवतात आणि म्हणून मग आधीच ठरवून टाकतात की अमका दिवस शुभ आहे, ही वेळ शुभ आहे. पंडिताकडून किंवा पत्रिका जे बनवतात त्यांच्याकडनं ते सर्व घेऊन येतात आणि मग डॉक्टरांच्या मागे लागतात की नाही, अमक्याच दिवशी अमक्याच वेळेला सिझरेन करा. तर असा अट्टहास करू नका. सिझरेन हे ऑपरेशन आहे. गरज असेल तेव्हा जरूर सिझरेन लावायला पाहिजे. गरज असेल तेव्हा तज्ज्ञ डॉक्टरांनी फॉर्सेपही लावायला हरकत नाही. गरज असेल तेव्हा एपिसिओटॉमी करणंसुद्धा आवश्यक आहे. आणि हे बाळंतपण सुलभ व्हावं, त्या बाईला नीट तिला कळा घेता याव्यात, ती घाबरू नये, कारण कळा घेत असताना लांब श्वास घेऊन कळा घ्यायच्या असतात, सोडायचं असतं श्वास. तर त्यामुळे गरोदरपणामध्येच आम्ही रिलॅक्सेशन एक्सरसाइजेस किंवा कळा कशा घ्यायच्यात, बाळंतपणची प्रक्रिया काय होते, काय त्याच्यासाठी योगासनं करायला पाहिजे, या साऱ्या गोष्टी गरोदर बायांना शिकवल्या जातात. अनेक चांगल्या केंद्रांमध्ये अशा पद्धतीचे सेंटर्स असतात की जिथे बायांचे प्रीनेटल एक्सरसाइजेस केले जातात. आजकाल बहुतेकदा बाळंतपण हे हॉस्पिटलमध्येच होतं, पण अजूनही दहा ते पंधरा टक्के केसेसमध्ये बाळंतपण हे घरी होतं. पूर्वी तर सत्तर ऐंशी टक्के बाळंतपण हे घरी व्हायची. सर्व काही नॉर्मल आहे आणि दवाखान्यात जाण्याची सोय नाही आहे आणि ट्रेंड समजा प्रशिक्षित सुईण आहे किंवा प्रशिक्षित नर्स आहे, तर अशा वेळेला घरी बाळंतपण करायला काही हरकत नाही. पण अनेकदा घरी बाळंतपण करताना कुठल्या तरी गोठ्यामध्ये, घाणेरड्या खोलीत, अंधाऱ्या खोलीत बाळंतपण करतात, तसं करायला नको. बाळंतपणाची खोली स्वच्छ असायला पाहिजे, त्याची नीट साफसफाई झालेली असली पाहिजे, सफेदी दिलेली असली पाहिजे, तिथे स्वच्छ बेड असायला पाहिजे, पाणी, गरम पाणी, साधना निर्जंतुक करण्याची सोय, या साऱ्या गोष्टी त्याच्यात असायला पाहिजे. जी बाई बाळंतपण करते, सुईण किंवा नर्स, तर सर्व निर्जंतुक साधनं पाहिजे. धागा निर्जंतुक असायला पाहिजे. जे नाळ कापायला रेझर ब्लेड वापरलं जातं ते नवीन असलं पाहिजे आणि उकळून घेतलं पाहिजे. उकळी आल्यानंतर वीस मिनटंपर्यंत ते धागा आणि रेझर ब्लेड उकळू दिलं पाहिजे वीस मिनटंपर्यंत. का? कारण उकळी आल्यानंतर वीस मिनटं उकळू दिलं तरच त्यातले धनुर्वाताचे जे जंतू असतात ते मरतात. इतर सर्व ज्या गोष्टी असतात म्हणजे जे पॅड्स असतात, बाईला देणाऱ्या ज्या घड्या असतात किंवा ज्यांनी प्रेशर दिलं जातं किंवा बाळ जन्माला आला आल्याबरोबर त्याचे डोळे पुसतात, त्याचं तोंड साफ करतात, या साऱ्या गोष्टी ज्या असतात त्या आधीच तयार ठेवल्या पाहिजेत, निर्जंतुक ठेवल्या पाहिजेत. आणि मग निर्जंतुक औषध, जीवी पेंट म्हणून औषध असतं किंवा आयोडीन असतं, ते नाळेला लावायला ते रेडीमेड असलं पाहिजे. मी अक्षरशः खेड्यापाड्यामध्ये बघितलेलं आहे. मी जेव्हा कामाला सुरुवात केली एकोणीसशे सत्याहत्तर साली, त्यावेळेला मी खेड्यात पाहिलं की ज्या सुईणी खेड्यामध्ये बाळंतपण करायच्या त्यांचं प्रशिक्षण तेव्हा झालं नव्हतं आणि मग गावामध्ये अशा पद्धतीची साधनं वापरल्या जायची. विळा वापरला जायचा, घरातलाच कुठला तरी चाकू वापरला जायचा किंवा मग बांबूचे तुकडे वापरले जायचे. मी तर अक्षरशः काही भागांमध्ये पाहिलं आहे, विशेषतः आदिवासी भागामध्ये, की धनुष बाणाचा जो बाण असतो, पूर्वी ते शिकारीसाठी धनुष्यबाण वापरायचे, तर त्या धनुष्याचा बाण वापरायचे. विशेषतः मुलगा जर जन्माला आला तर त्याची नाळ त्या धनुष्य बाणानेच कापायची असा एक संकेत होता. ही साधनं आता बहुतेक कुणीच वापरत नाही, वापरायला नको, कारण याच्यावरती सारा जंग चढलेला असतो, स्वच्छ नसतात, निर्जंतुक नसतात आणि त्यामुळे त्या आईला आणि बाळाला दोघांनाही जंतुदोष आणि गर्भपात होऊ शकतो. घरी बाळंतपण करत असताना स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. आता ह्या बाईने बघा ग्लोव्स घातलेले नाही आहेत, त्यामुळे तिच्याकडून ज्या बाईचं बाळंतपण होत आहे तिला जंतुदोष होऊ शकतो आणि ज्या बाईचं बाळंतपण होत आहे तिला जंतुदोष असेल तर ह्या बाळंतपण करणाऱ्या बाईला सुद्धा जंतुदोष होऊ शकतो. म्हणून दोघांच्याही संरक्षणासाठी ग्लोव्ज, निर्जंतुक ग्लोव्ज वापरणं आवश्यक आहे. नंतर समजा नर्स बाळंतपण करते, सुईण बाळंतपण करते, तर नवऱ्याचं एक काम आहे त्यांना दाखवणं की बघा सर्व गोष्टी कशा व्यवस्थित सोय त्याची घरीच केलेली आहे. ही नवऱ्याची जबाबदारी आहे. अनेक नवऱ्यांना असं वाटतं की हा माझा काय संबंध, गरोदरपण दिलं बाईला म्हणजे झाली माझी जबाबदारी, बाळंतपण घरच्या बाया पाहत राहतील, तिच्या माहेरची लोकं पाहत राहतील. नाही, ते मूल तुमचं आहे, ते बाळ जन्माला आल्यानंतर तुमचं नाव लावणार आहे. जबाबदार मातृत्व तसंच जबाबदार पितृत्व सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे बाळंतपणाच्या वेळेला पुरुषांनी किंवा नवऱ्याने आपली जबाबदारी टाळून होत नाही.
आणि मग जर घरी बाळंतपण होत असेल तर नीट लक्ष देणं आवश्यक आहे, त्या नवऱ्याने तिथे उपस्थित राहणं आवश्यक आहे. कारण समजा बाळंतपणाला वेळ लागला चोवीस तासापेक्षा, किंवा ते बाळ गुदमरलेलं असेल, किंवा ती बाई थकून गेलेली असेल, किंवा तिला प्रचंड रक्तस्राव होत असेल, किंवा वर लवकर सुटली नसेल, किंवा अर्धवट बाहेर आली असेल, अशा वेळेला तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेण्याची सोय असली पाहिजे. म्हणून ॲम्ब्युलन्सची सोय किंवा गाडीची सोय ही आधीच केलेली असली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की अनेकदा मग असं एखाद्या बाईच्या अंगामध्ये रक्त कमी असतं आणि आपल्या देशामध्ये कितीतरी गरोदर बायांच्या अंगामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ टक्के बायांच्या अंगामध्ये रक्ताची कमी असते आणि पुष्कळदा नॉर्मल बाळंतपणात जो रक्तस्राव होतो तो त्या बायांना सहन करता येत नाही आणि त्यामुळे बाळंतपणानंतर त्या प्रचंड एनिमिक होतात, खूप अंगातलं रक्ताचं प्रमाण कमी होतं किंवा कधीकधी बाळंतपणाच्या वेळेला प्रचंड रक्तस्राव होऊ शकतो किंवा कधीकधी सिझरेनच्या वेळेला रक्ताची गरज पडते. अशा वेळेला नवऱ्याने काळजी घेतली पाहिजे की आधीच रक्ताची सोय केलेली आहे, किंवा वेळेवर तातडीचं जर रक्त लागलं तर नवऱ्याने ती सोय करून ठेवली पाहिजे. गरज भासली तर नवऱ्याने रक्त दिलं पाहिजे. मी जेव्हा Gadchiroli जिल्ह्यामध्ये काम सुरू केलं, अगदी सुरुवातीला मला आठवतं की अनेक नवऱ्यांना इतकी भीती वाटायची, पंच्याऐंशी शहाऐंशी सालची गोष्ट आहे, की ते रक्त द्यायलाच तयार व्हायचे नाहीत. त्यांना वाटायचं मी जर रक्त दिलं तर मी मरून जाईन. काही नवरे तर मला लिहून द्यायचे आहेत की बाई माझी बायको मेली तरी चालेल पण मी एक थेंब रक्त द्यायला तयार नाही. असे पण मला महाभाग दिसलेले आहेत की ज्यांनी मला थोडे माझ्या हातात पैसे कोंबले, पन्नास शंभर दोनशे रुपये, आणि मला म्हणालेत की बाई एखादी कोंबडी बकरी विकत आणा आणि त्याचं रक्त माझ्या बायकोला द्या. आपण कोंबडी बकरीशी लग्न नाही करत, आपण बाईशी लग्न करतो. त्यामुळे सर्व मुलांना युवकांना हे जाणून घ्या की ती आपली पत्नी आहे, ते मूल आपलं आहे आणि त्यामुळे तिचा जीव वाचवण्याची जबाबदारी आपली आहे. पुरुषाचं गरोदरपण बाळंतपण होत नाही, पण कमीत कमी आपल्या पत्नीच्या गरोदरपण बाळंतपणामध्ये आणि बाळंतपणानंतर त्या बाईची आणि मुलाची काळजी घेण्यामध्ये त्यांनी पुढाकार घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता बाळंतपणाच्या बाबतीत काही समज गैरसमज आहेत की कळा चांगल्या येण्यासाठी चालावं.
तर सुरुवातीला म्हणजे बाळंतपणाच्या जेव्हा कळा सुरू होतात तर कळा सुरू झाल्यानंतर चार बोट गर्भाशयाचं तोंड उघडेपर्यंत पहिली अवस्था असते. तर त्यावेळेला नुसतं झोपून राहण्याची गरज नाही आहे. थोडं थोडं जर तुम्ही फिरलात तर तुम्हाला जरा बरं वाटेल आणि अंग आकडून जाणार नाही आणि नंतर कळा घ्यायला सोपं जाईल. स्त्रीने श्वास पोटात घेऊन खाली जोर दिल्यास बाळ गुदमरेल का? अनेक बाया काय करतात की श्वास घेतात आणि धरून ठेवतात आणि नुसतं पोट फुगवतात, पण गर्भाशयाला काहीच त्याचा ताण पडत नाही आणि त्या खाली जोर करत नाही, नुसतं पोट वरती फुगवतात. अशा वेळेला बाळंतपण लांबू शकतं आणि बाळ गुदमरू शकतं. त्यामुळे पूर्ण श्वास आतमध्ये घ्यायचा, सोडायचा आणि ज्या वेळेला कळ येते त्यावेळेला दोन्ही मांड्या बेअर डाऊन पेन आम्ही जेव्हा म्हणतो, मांड्या जवळ घ्यायच्यात आणि खाली परसाकडच्या जागेला जोर करण्याचा प्रयत्न करायचा. बहुतेक लोकांचा असाही समज असतो की बाळंतपण तर काय सहज आहे, सोपं आहे, नैसर्गिक आहे. अनेक म्हाताऱ्या बाया म्हणतात आम्ही कुठे पूर्वी दवाखान्यात गेलो होतो, कोणीही करू शकतं नाही. विशेषतः जे लोक असं म्हणतात त्यांनी लक्षात घ्यावं की पूर्वीच्या काळी खूप बाया बाळंतपणामध्ये मरत होत्या, पुष्कळ बाळ बाळंतपणामध्ये किंवा बाळंतपणानंतर मरत होते. अनेक मुलांना बाळंतपणानंतर मतिमंदत्व यायचं किंवा फिटची बिमारी यायची, कारण बाळंतपण कठीण गेलेलं आहे, किंवा कितीतरी बाया मरून जायच्यात. आणि पूर्वीच्या काळामध्ये जास्त बाळंतपणं व्हायचे, आता एक किंवा दोन एवढेच बाळंतपणं होतात आणि ते मूल अतिशय प्रेशियस असतं, अनेकदा उशिरा लग्न होतं आणि त्यामुळे धोका घ्यायला नको. आणि म्हणून कोणीही बाळंतपण करू शकतं या भ्रमामध्ये राहू नका. जर अगदीच वेळ पडली तर कधी कधी असं आपण वाचतो की विमानामध्ये बाळंतपण झालं, रेल्वेमध्ये बाळंतपण झालं, अशा वेळेला इतर लोक, इतर बाया मदत करू शकतात. पण उठसूट कोणाच्याही हातात बाळंतपणाची प्रक्रिया देणं हे बरोबर नाही आहे. सुईण जरी करत असेल तरी ती प्रशिक्षित सुईण असायला पाहिजे, नर्स प्रशिक्षित असली पाहिजे, तिला योग्य वेळेला योग्य धोके ओळखता आले पाहिजेत आणि योग्य वेळेला दवाखान्यामध्ये रेफरल किंवा पाठवायला पाहिजे. तरुण मुलीत लवचिक स्नायूमुळे बाळंतपण सोपे असते. हो, अगदी बरोबर आहे. जसजसं वय वाढत जातं तसं स्नायू कडक होत जातात, लवचिकता जाते त्यांची, आपले हाडं जे असतात आणि सांधे जे असतात ते कडक होतात, तर त्यामुळे तरुण वयामध्ये बाळंतपण हे जास्त सुलभ होऊ शकतं.
बाळाच्या बेंबीवर शेण लावलं तर कमी रक्तस्राव होतो, अजिबात नाही. बाळाच्या बेंबीवरती हळद, कुंकू, तेल, शेण, राख काहीही लावायचं नाही, कारण त्याच्यात जंतू असतात. शेणमध्ये तर धनुर्वाताचे जंतू असतात आणि त्यामुळे आयोडीन किंवा जन्शन व्हायलेट शिवाय दुसरं काहीही लावू नये. ते निर्जंतुक औषधं नसेल तर काहीच लावू नका. स्पिरिटचा बोळा असेल तर स्पिरिटचा बोळा लावा, काहीच लावू नका. पण शेण, राख, तेल, तूप, हळद, कुंकू किंवा काही जण लवकर ती नाळ पडावी, जो उरलेलं टोक असतं ते, म्हणून माठाचं किंवा विटांचा भुरका करतात, माठांचे जे तुकडे असतात ते, आणि ते लावतात. तर असं अजिबात करू नका. वर पूर्ण बाहेर आल्यावरच नाळ कापावी. पूर्वीच्या काळी ज्या सुईणी घरी बाळंतपण करत होत्या त्यांना त्यांच्याकडे एकतर त्या एकट्या करायच्यात आणि त्यामुळे वर बाहेर येईपर्यंत मग वर लक्ष कोण देणार, वर सुटण्यासाठी म्हणून बाळाला बघणं, तर त्यामुळे त्या वर कापायच्याच नाहीत, नाळ कापायची नाही आणि पूर्ण गर्भ बाहेर आल्यानंतरच नाळ कापायच्यात. असाही एक गैरसमज मी जो अभ्यास केला त्यातून लक्षात आलं की गर्भ बाहेर आल्यानंतर वर पूर्ण बाहेर आणण्याच्या आधीच जर नाळ कापली तर ती वर आतमध्ये तशीच राहून जाते, ती बाहेर येत नाही. पण तसं करायला नको, कारण जोपर्यंत ती नाळ कापत नाही तर पूर्वीच्या काळामध्ये ते बाळ तसंच त्या पाण्यामध्ये, त्या रक्तमिश्रित पाण्यामध्ये पडलेलं असायचं. त्या बाळ ते बाळ जेव्हा गर्भाशयाच्या पोकळीच्या आतमध्ये असतं त्याला ऊब मिळत असते, बाहेर आल्याबरोबर त्याला प्रचंड थंडी वाजते आणि त्या ओल्या पाण्यामध्ये पडल्यामुळे अजून त्याला थंडी वाजते. त्या ओलं पाणी त्याच्या शरीरात गेल्यामुळे, त्याच्या नाकातोंडात गेल्यामुळे त्याला जंतुदोष होऊ शकतो. हायपोथर्मिया, टेम्परेचर कमी झाल्यामुळे त्याला ते मूल मरू शकतं. आणि ते बाळ गुदमरलेलं असेल तर त्याला वेगळं केल्याशिवाय त्याला श्वासोश्वास कृत्रिम दुरुस्त सुरू करता येत नाही, त्या बाळाला स्वच्छ करता येत नाही, त्याला गुंडाळून ठेवायला पाहिजे. तर या साऱ्या गोष्टी करता येऊ शकत नाही आणि म्हणून वर बाहेर येण्याच्या आधीच नाळ कापून बाळाला वेगळं करायला पाहिजे. ताबडतोब बाळाला स्वच्छ करून ते रडतंय की नाही बघायला पाहिजे, त्याला काही जन्मजात विकृती आहे का बघायला पाहिजे, श्वास घेता आहे की नाही, या साऱ्या गोष्टी बघायला पाहिजेत. आणि मग त्याला व्यवस्थित गुंडाळून त्याला ऊब मिळते ते बघायला पाहिजे आणि बाळाला ताबडतोब आईच्या स्तनाला द्यायला पाहिजे. आईच्या स्तनाला ताबडतोब जर बाळाला दिलं तर त्याचा एक चांगला परिणाम होतो. एकतर ते बाळ पटकन आईसोबत बॉन्डिंग तयार होतं, आईला दूध चांगलं येतं. पण दुसरी गोष्ट अशी की ते दूध जेव्हा स्त्रवतं तेव्हा ऑक्सिटोसिन नावाचा एक स्त्राव पण बाहेर येतो रक्तामध्ये आणि त्या ऑक्सिटोसिनचं काम असतं गर्भाशयाला आकुंचन प्रसरण पावण्यात मदत करणं आणि त्यामुळे ती वर लवकर बाहेर पडते. मी जसं म्हटलं की बाळंतपण झाल्यानंतर अर्धा तासाच्या आतमध्ये वर बाहेर यायला पाहिजे. तर कधी कधी जर असं लक्षात आलं की वर लवकर बाहेर येत नाही आहे किंवा रक्तस्राव होतोय, अशा वेळेला पटकन त्या बाळाला आईच्या स्तनाला लावलं तर ते ऑक्सिटोसिन सिक्रेट होतं, रक्तामध्ये ते भिनतं आणि गर्भाशय आकुंचन पावतं, त्यामुळे वर बाहेर निघायला आणि रक्तस्राव कमी व्हायला त्याच्यामुळे मदत होऊ शकते.
तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.